झाकून घे, झाकून घे.
झाकण गेलो. फक्त कोशिंबीर राहिली. कोशिंबीर झाल्याच्या नंतर बिर्याणीला पण दम दिलेला आहे तिकडच्या साईडला. एकदम मस्त अशी बिर्याणी होणार आहे. हा, या दोन्ही गरिबांचे लग्न करायच्यात म्हणून हे आता प्रॅक्टिस चालू आहे त्यांची. त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही सगळा स्वयंपाक करू, फक्त आम्हाला आहे ना ताटात वाढलं पाहिजे.
माझं बी लग्न करायचं आहे.
हा, याचं तिसरं लग्न करायचंय. दोन झाल्यात, दोन गेल्यात निघून. हे असे कुठाने करते म्हणून तिसरं करायचंय आता. आमचे सर बघायला लागले तिकडे बघा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Gavranraya या युट्यूब चॅनलवर. आणि आज आपण लय बाहेर नाही, माझ्या मागं काहीतरी तुम्हाला दिसत असेल एवढी पब्लिक, तर आम्ही कंपनीतच आहे या साईडला गोडाऊन आहे आणि खाली कार्यक्रम चालू आहे चिकन दम बिर्याणीचा. आमचे झेंडे सर आज चिकन dam biryani बनवणार आहे. इथून मागं पण मटन असेल, चिकन असेल, सर्व बनवलंय सरांनी. तर मी आज तुम्हाला चिकन दम बिर्याणीची एकदम जवळून आणि आपल्या माणसाकडून बिर्याणी दाखवणार आहे. कारण मी मॉमेडियन लोकांकडे गेलो, त्यांना विचारलं, अनेक दुकानवाल्यांना बोललो, पण त्यांनी काय मदत केली नाही आपल्याला व्हिडिओ टाकायला. माझी लई इच्छा होती चिकन दम बिर्याणीची रेसिपी टाकायची, मला पण येते, पण मी घरी कार्यक्रमात वगैरे बनवतो. पण आता बल्कमध्ये 14 किलोची बिर्याणी आहे, तर आपण पूर्ण मेकिंग पाहू. आपले टीम सगळे करण्या अय करण,
अण्णा विलन विलन.
सगळं नियोजन चालू आहे नाही का, कांदे बिंदे बनवायचे इकडं. हे बुलढाण्याहून आलेले आचार्य डायरेक्ट नाही का.
हाय गाईज, असा हा चाकू.
आणि या साईडला आमचे सगळे मॅनेजर वगैरे, अमोल साहेब. इकडं बिर्याणीचं, इकडं चिकन आहे नाही का, ह्याच्यात मसाला वगैरे लावून ठेवलाय चिकन. आणि या साईडला सर्व टीम मॅनेजर नाही का, Zende sir, Amol sir, Chetan sir, Jagde sir, Sagar sir, आपलं बाकीचे हे सगळे सर. आजचे आचार्य अमोल साहेब आहेत. आजचे आचार्य. आणि कांदा परताय टाकलाय, कांदा तळून झालाय, फ्राय करून घेतलाय कांदा नाही का. पहिले जळायला लागले. डायरेक्ट ही भाताची तयारी.
पळतोय मग दम दे. कसे बिर्याणी, नुसता मसाला आणि तेल.
वरून त्यासमोर कोळसा ठेवायचा आपल्याला.
तूप आहे, तूप आहे.
आहे आहे आहे.
काजू बदाम आमच्या तूप टाकून घेतलं, काजू बदाम परतून घेतले. आता हे मसाला टाकलेलं चिकन, हे वालं चिकन याच्यात आता परतून घ्यायचं आणि दम द्यायचा.
होय, झाकण ठेवू का?
सर.
परतून थोडस परतून घ्यायचं सर, परतूनच घ्यायचं ना थोडं, आणि मग
मग त्याच्यात भात टाकायचा वरून, दम द्यायचा.
दम द्यायचा. ओके.
भाताला चांगला दम द्यायचा, मग गपचूप बसतो भात.
हा. बर मित्रांनो, सगळ्यात जास्त या तिघांनी मेहनत घेतली. हे तुमचे चेहरे दाखवा. या तिघांनी जास्त मेहनत घेतली आमच्यापेक्षा, आणि मी तर थोडी मदत करत होतो.
हाय गाईस, मी याच्यामध्ये हा गरीब आहे आणि ते गरीब आहे, दोघं भाऊ भाऊचे.
हा, या दोन्ही गरिबांचे लग्न करायच्यात म्हणून हे आता प्रॅक्टिस चालू आहे त्यांची.
31
त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही सगळा स्वयंपाक करू, फक्त आम्हाला आहे ना ताटात वाढलं पाहिजे.
31 सेकंदचा
माझं बी लग्न करायचं आहे.
हा, याचं तिसरं लग्न करायचंय. दोन झाल्यात, दोन गेल्यात निघून. हे असे कुठाने करते म्हणून तिसरं करायचंय आता. आमचे सर बघायला लागले तिकडे बघा. आणि सुटलंय चिकनला. चिकन किती किलो आहे सर?
16 किलो.
16 किलो चिकन आहे मित्रांनो, आणि 13-14 किलो इकडे राईस आहे. एकदम मस्त अशी बिर्याणी होणार आहे. बऱ्यापैकी शिजले आता, 50-60% शिजलं असेल याच्यातच. अजिबात सगळ्यात मोठा प्लस पॉईंट ह्याच्यात पाणी टाकतात आपल्या इकडचे लोक, पाणीच टाकायचं नाही. आता जे मसाल्यात वगैरे शिजून निघलंय तेवढंच, आणि मग भाताचा जेवढा दम द्यायचा तेवढाच पूर्ण. आणि लय तर लय 40-45 मिनिटं दम द्यायच्या नंतर एकदम भात टाकून झालाय आता.
माझ्या गाडी ठेवलेली घरी घेऊन जातो.
आता कलर बिलर टाकणार साहेब, काजू बदाम.
काय करायचं कलर? ते का बरं ठेवलं?
कलर,
तांदूळ बरे आहेत का सर? आहे ना. हे कुठे हिरवा कलर?
लाल कलर,
ते बघायचं.
तूप आहे, तूप टाकणार आहे आता सर.
सर
तुपाची बिर्याणी खास झेंडे सरांच्या हातची.
ए, अमोल, अमोल, झाकणी धर.
दम आहे दम फारचा.
झाकणी धर. झाला?
ना.
नाही नाही, अजून अजून एक डबा टाका.
बिर्याणी
आम्हाला आवडत नाही म्हणून आम्हाला जीव खालवर राहिला.
ते ह्याच्यावर टाका.
अमोल, झाकून घे, झाकून घे अमोल.
झाकण गेलो लवकर.
टाक झाकण, चल. नाही तो काय तर ठेवा.
हा झाला दम आता.
जड जड काय तर ठेवा.
सर, फायनल दम ना?
दगड आणि दगड. हे विटा घ्यायचे का?
फायनल दम दिलाय. फक्त कोशिंबीर राहिली. कोशिंबीर झाल्याच्या नंतर बिर्याणीला पण दम दिलेला आहे तिकडच्या साईडला. आणि सर वगैरे, आमचे मॅनेजर वगैरे आल्यात. आणि कोशिंबीरचं आता शेवटच्या टप्प्यावर काम आहे, तुम्हाला दाखवतो. इथं सर कोशिंबीर बनवतात.
हो, फोडणी का त्याला?
फोडणी देऊ ना.
मस्त अशी बिर्याणी झाली.
हा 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 हा.
तोंडाला पाणी सुटलंय, काजू बिजू सगळं शिजून निघलंय एकदम असं लाल लाल वाणे. आणि सगळे साहेब लोक आहेत बघा इथं.
हॅलो. हा कोण?
मी बनवले मी.
झेंडे सरांनी बनवली.
4-5 किलो एकच पीस नाही, मोठा घ्या.
मित्रांनो, बिर्याणी असली झाली ना, वास अजून जाय नाही हाताचा. आणि सगळ्यात तुपाची होती. करण पण तिथं म्हणजे कांदा बिंदा कापायला होता, त्यांनी पण लय मेहनत घेतली.
टॉपचं जेवण झालेलं आहे.
तर करणला विचारू कसं झालं?
एकदम टॉपचा विषय होता. बिर्याणी बिर्याणी.
एक नंबर बिर्याणी झालती. आता बाकीचे येत नाही व्हिडिओमध्ये, तर आम्हाला कमेंट करून सांगा. आणि मी जशी रेसिपी बनवली, म्हणजे त्यांनी सरांनी जरा वेगवेगळ्या पद्धतीने केलं, आपल्याला पाहायला जवळून भेटली, तुमच्यामुळं मला पण पाहायला भेटली. मी त्या पद्धतीने नेक्स्ट टाइम बनवून. आणि सगळ्या सरांनी 1 किलो तूप एक्स्ट्रा टाकून बिर्याणी बनवली. असला वास आणि सेंट वगैरे टेस्ट एक नंबर होती. तर धन्यवाद, या एवढ्यावरच आपण थांबवतोय. तर धन्यवाद. मला कमेंट करून सांगा बिर्याणी कशी झाली म्हणून.